बळाचा वापर नाही करायचा. बळाचा वापर नाही.
वकील साहेब बसा.
बळाचा वापर करताय.
अहो, मग तुम्हाला सांगतोय, बसा बसा.
नाही.
निघो निघो निघो.
शहादा तालुक्यात आमदार चंद्रकांत रघुवंशी विरोधात आदिवासी संघटनांचा बंदला प्रतिसाद. समस्त आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबार तर्फे चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधानपरिषद सदस्य यांनी आदिवासी संघटनांना "तीनपाट" असा जातीवाचक शब्दप्रयोग करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केल्याबद्दल त्यांच्यावर पोलीस ठाणे शहादा येथे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करीत नाही, तसेच ॲट्रॉसिटी संबंधित गुन्ह्यातील आरोपींना पोलीस अटकच करत नाही, याविरोधात आदिवासींवर वारंवार होणा या अन्याय अत्याचारांविरोधात ॲट्रॉसिटी कायदा संरक्षणासाठी दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शहादा तालुका बंदचे आवाहन केले होते. शहादा शहर कडकडीत बंद पाळून आमदार चंद्रकांत रघुवंशींचा निषेध नोंदवण्यात आला. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल शहादा शहरातील सर्व व्यापारी, व्यावसायिक, दुकानदारांचे आदिवासी संघटनांनी आभार व्यक्त केले आहे. अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहादा शहरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पोलिसांनी काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतल्यानंतर शहादा पोलीस ठाण्यासमोर हजारो लोकांनी गर्दी केली. आम्हालाही ताब्यात घ्या अशी आंदोलनकर्त्यांनी मागणी केली, परंतु पोलिसांनी जास्त गर्दी बघून पोलीस ठाण्यासमोरील लोकांना ताब्यात घेण्यास नकार दिला. बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, भारतीय स्वाभिमानी संघ, बिरसा आर्मी, विलवंश ग्रुप शहादा, आदिवासी टायगर सेना, बिरसा ब्रिगेड इत्यादी विविध आदिवासी सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवला.
मी रवींद्र उडगे. बारा जून आजच्या दिवशी शहादा बंदचं आवाहन आदिवासी संघटनेच्या मार्फत करण्यात आलं होतं आणि या दिवशी या ठिकाणी शहाद्यामध्ये शहादा शहरातील संपूर्ण व्यापाऱ्यांनी शहादा कडकडीत बंद पाडून आदिवासी संघटनेच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल सामाजिक संघटनेच्या वतीने सर्व व्यापारी बंधूचा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.